अं, राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज आपण या गावात आला आहात. तर हे जे अं, पारधी बेडा कुठला आहे हे लोक, पेंढरी गावचे हे जे लोक आहे यांच्यासोबत आज दिवाळी साजरी करण्यासाठी आले आहात. तर अ, काय अ, कारण होतं मुख्य की या ठिकाणी येऊन दिवाळी साजरी करण्याचं, काय सांगाल आपण?
मी माझी दिवाळी दरवर्षी कुठे ना कुठे पाड्यावर असेल, कुण्या गरिबाच्या ठिकाणी असेल, कुठे झोपड्यामध्ये असेल, कुठे अनाथाच्या घरात असेल, दरवर्षी माझी दिवाळी मी तिथेच साजरी करतो. आज या भिवापूर तालुक्यातलं हे पेंढरी गाव, हे बिचारे जवळजवळ चाळीस वर्षापासून इथे राहतात, नदीकाठी राहतात. कारण ही जमीन कारण शासकीय पण नाही आहे, ही मालकीची जमीन आहे.
हं.
माझ्याकडे वारंवार आमदार असताना हे लोक येत होते, लाईटची व्यवस्था नव्हती. अधिकाऱ्याला सांगितलं साधी लाईट, आता हे कशी बशी लाईट करून राहतात, झोपड्यामध्ये राहतात, नदीचा पूर आला की रस्त्यावर झोपतात. अडचण अशी आहे की इथे कुठेही शासकीय जागा जवळपास नाही. पण मागच्या काळामध्ये मी तहसीलदाराला सांगितलं की कुठे ना कुठे जागा देऊन या लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, या लोकांना हक्काचे प्लॉट मिळाले पाहिजे. कारण जवळजवळ या भागामध्ये चाळीस वर्ष झाले हे लोक राहतात. मी नेहमी सांगतो की आपली दिवाळी साजरी करत असताना झोपडीमध्ये सुद्धा आपण ढुक म्हणजे जाऊन बघायला पाहिजे की त्याच्या घरची अंधारातली दिवाळी आपल्याला एखाद्याला तरी कशी उजेडात आणता येईल. मी नेहमी माझी दिवाळी यांच्यासोबतच साजरा करतो, कारण याच्यापेक्षा दुसरा आनंद होऊ शकत नाही. आपण कितीही घरी खूप मोठ्या उत्साहानं राहत असलो पण आजूबाजूच्या परिसरातले किंवा आपल्या भागातले लोक हे सुद्धा आनंदी राहिले पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आज यांच्यासोबत दिवाळी मनवत असताना एक आनंद आहे, कारण शेवटी कधी ना कधी माणूस म्हणून आपण जगत असताना आपण दुसऱ्याच्या कामात थोडाफार का होईना आनंद आणू शकतो, हे महत्त्वाचं. आजची दिवाळी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यांच्या जीवनामध्ये एक तरी दिवस असा येईल की यांना हक्काचं मकान मिळेल, ते काही दिवसातच मिळेल, असे प्रयत्न सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि हक्काचं घर आणि हक्काची जागा मिळाल्यानंतर ती परत एकदा यांच्यासोबत मी दिवाळी मनवेन.
ठीक आहे.
चला.